सो हाय मंडळी, कसं काय? सो मी तुमचा मित्र अक्षय आणि आज आम्ही चाललो आहे panvelला. सो आम्ही panvelला चाललो आहे विलाला. तर तिथे आम्ही बुक केलं आहे. तर तिथे आमचे सगळे मित्र वगैरे सगळे आम्ही तिथे चाललो आहे आज. तर आज तुम्हाला मी तिकडची एक panvelची मजा दाखवेल, जे की आम्ही नेरेमध्ये बुक केलेलं आहे तो farmhouse. तर चाललो आहे आम्ही. सो बघूया, let's enjoy. जाता जाता काय काय गोष्टींचा मस्त अनुभव घेऊ आणि स्टे ऑन, मी तुम्हाला अपडेट देतच राहील. चलो bye guys. So hi guys, तर आपण आलो आहे तिथे panvelमध्ये फार्म हाऊस farmhouseवर. तर तुम्ही बघू शकाल, मी आता तुम्हाला एक एक व्ह्यूज दाखवतो. इथे पूल वगैरे आहे छोटा. त्यानंतर अजून आम्ही तर स्पेसिफिकली इथे बनवायला सामान घेऊन आलो आहे आमचं. आणि आम्ही इथे आता फर्स्ट क्लासमध्ये एक चिकन रेसिपी करणार आहे आणि तशीच बिर्याणी वगैरे ती ऑर्डर दिलेली आहे. तर वन बाय वन आपण बघूया कसं एन्जॉय. आणि मी तुम्हाला आता फार्म हाऊसचा एक व्ह्यू दाखवतो, तो तुम्ही मस्त बघू शकाल. कारण आता इथे मित्रमंडळी पण आलेली आहेत माझी आणि आम्ही सगळे आता इथे आजचा दिवस खूप एन्जॉय करणार आहोत. तर let's see, चला बघूया आपण.
तर मित्रांनो बघू शकाल, इथे आपली एक एंट्री आहे, इथून आपण एंटर करतो आतमध्ये. नेरे इथे आहोत आपण panvel. आणि ही मस्त अशी खुली स्पेस आहे की जिथे आपण म्हणजे खेळू शकतो वगैरे. हे त्यांनी सुंदर अशी स्पेस दिलेली आहे एकदम असं. मग हा आपला पूल आहे, तर या पूलमध्येही खूप एन्जॉय करायला भेटेल आपल्याला. हे तुम्ही बघू शकाल इथे पूल. त्यानंतर इथे यांचं काम चालू आहे आणि इथे आपले छोटेसे थोडेफार मित्रमंडळी. त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहेत, आम्ही गाडी वगैरे घेऊन आलो आहे सगळे. तर मग इथे बघा, इथे आम्ही सामान आणून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे खूप छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही अशा आणून ठेवलेल्या आहेत ज्या की आज एन्जॉय करायच्यात आम्हाला. त्याच्यानंतर <laughs> दिस is Saurabh bye. त्यानंतर हा आपला इकडे किचन आहे आणि इथे आपले दीपक टमॅटो कापत आहेत. आणि हे आपले चीफ बोलता शेफ आजचे अमोल कडते, जे की आज चिकन बनवणार आहेत. बघू शकाल तुम्ही ते किती साफ वगैरे स्वच्छ वगैरे करतायत. तर मग हा आहे आपला किचन इकडचा, जिथे तुम्ही येऊन तुम्ही जेवण वगैरे तुमचं बनवू शकता, पाहिजे असेल तर ऑर्डर पण देऊ शकता. आणि इथे सगळे मित्रमंडळी कामाला लागले. तर अजून खूप येणारे बाकी आहे मित्र मैत्रीण मित्रांचं. तर आता इथे तुम्ही बघू शकाल हे यांचे आतला व्ह्यू जो तुम्ही बघू शकाल. इथे इथे मस्त स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि छानरित्या इथे डी जे वगैरे त्यांनी दिलेला आहे एक स्पीकर असा आपल्याला. त्यानंतर छानरित्या इथे आतमध्ये एक रूम आहे की जिथे त्यांनी कपाट वगैरे पण दिलेले आहेत, तर त्यांचे अंथरुणं वगैरे ठेवलेले आहेत त्याच्यात. हा एक बेडरूम आहे जो तुम्ही बघू शकाल इथून. हा इथे बाहेर यांचा बसायचा सेट आहे. त्यानंतर आपण आतमध्ये आलो तर आतमध्ये एक छोटी अशी ही रूम आहे जी की आम्हाला वाटतं इथे पहिले किचन होतं असेल त्यांचं. तर मग किचनचं हे करून त्यांनी किचन बाहेर ठेवलं आहे. आणि हे रूम अशी आहे, इथे फ्रीज आहे एक, फ्रीज त्यांनी दिलेला आहे प्रोव्हाइड. जनरेटर पण तुम्ही बघू शकाल इथे. त्याच्यानंतर इथे आहे बाथरूम वगैरे, टॉयलेट वगैरे, सो तुम्ही इथे बघू शकाल, स्पेशियस आहे. मग तर आणि हा थोडा बाहेरचा व्ह्यू इथून तुम्ही बघू शकाल. सगळे मित्र आपले काम करतायत, कामाला लागलेत वन बाय वन. आणि अजून थोडे मित्र येणं बाकी आहे, तर बघूया, let see. आता थोडं थोडं एन्जॉय करूया, जसे जसे मित्र वगैरे येतील तसे तसे. हाय सो गायस, तर आता आपण चिकन बनवायची रेसिपी बघूया. सो आपले मास्टर शेफ अमोल कडते, तर ते आज चिकनची रेसिपी बनवतील. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला लाईन बाय लाईन दाखवतो. एक एक फोडणी द्यायला सुरुवात करतील आता.
हे अरे ती हे तिकडेच आलं लसणाची पेस्ट.
लावेला.
तर तुम्ही बघू शकता चिकन बनवायची रेसिपी अशी मस्त चालले. हे भाई उडेगा उधर से.
अबे मत कर मत कर, इतना मत कर, इतना मत कर.
अमोल तुझ्या अकॉर्डिंग ठेव, तुला जसं करपायला नको जास्त पण.
नहीं रे, ये ले पेस्ट बस इतना ही रहने.
तुम्ही बघू शकता आता आपली चिकन बनवायची रेसिपी चालली आहे.
इसमें बैठेगा ना रे तीन किलो
होगा.
ज्यादा मत डालना, बस बस बस, ज्यादा मत डालना.
तसेच आपले अजून थोडेफार मेंबर यायचे बाकी आहेत.
अरे ठीक है, ग्रेवी है ना, हाँ ला तोड़ उसको.
दे ग्रेव्ही दे.
ये नहीं है भाई.
अरे वही है, don't worry. Gate लगा दे रे भाई.
मास्टर शेफ अमोल करते, म्हणजे बघू शकाल.
तो भी नया ट्राई करते हैं आज भाई.
हा आज कुछ नया ट्राय करते भाय. बघू शकाल तुम्ही कांदा वगैरे मस्त. हे हा मस्त आलं लसणाची पेस्ट, गार्लिक. आता एक तडका देतात.
अरे ये एक में हो जाता,
हो गए हो गए.
हे झालं दिवसाचं काउंट.
इतना क्यों लाया? बस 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 बस, एक में हो जाएगा.
नहीं दो लगे, दो डालते रे, उसमें भी डालने का ही नहीं अपने को.
हाँ.
बघू शकाल तुम्ही.
चलो क्या?
हम्म, करो करो करो.
हाँ इससे रहेगा सही है ना, इतना ही फ्लेम रहने दो.
ये तोंडावर
कमॉन अनिल.
राहू दे ना भाई, ते दारू पाणी पाणी थंड साधं पाणी दे, साधं पाणी गार मधलं.
बघू शकाल तुम्ही इथे कसं कुत्र्यांना खायला घालतोय
नहीं रे
अरे थंड
आपला मित्र.
क्या
यश बोलला म्हणून देतो भाई.
मजाक करना रे भाई, पूरा सुन नहीं मांगवड घोड़ी की काय.
आपलं स्विमिंग पूल जाऊन उडी मारून घे.
बरं त्याचं
होऊन दे ना, तुम्ही आता सिगरेट
गरम तर करू दे मधून.
हाय गायस, तुम्ही बघू शकता आमचं आता एक तासानंतर आमचं हे चिकन रेडी बनलेलं आहे आणि हे सुंदररित्या असं चिकन बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता आता. तसेच बिर्याणी आम्ही ऑर्डर केलेली आहे ऑलरेडी. सो बिर्याणी आणि चिकन हा आमचा आजचा मेनू असणार आहे. So specially thanks for our <laughs> मिस्टर अमोल कडते की ज्यांनी हे चिकन बनवलंय. सो अर्धी मंडळी आपली तिकडे बसलेली आहेत आणि आता अर्धी मंडळी स्विमिंग पूलमध्ये मजा घेत आहेत पोहण्याची. तर तुम्ही बघू शकाल आता मिस्टर अमोल कडते. थोडस जरा <clears throat> पाणी थोडं कमी झालं म्हणजे चिकन एकदम सुख फ्राय होईल एकदम. सो बघूया आपण टिल वेट त्याच्यानंतर.
नाईट सांगितलंय मी.
सो गाय, सो असं आपण बघत आहेत की गरम चिकन मस्त झालेलं आहे. सुंदरता तुम्ही बघाल तर किती खमंग. सो कंटिन्यू करता करता आपण इथपर्यंत आलो आता. ऍक्च्युली आम्ही आता डायरेक्ट पनवेलच्या उपहार या व्हेज रेस्टॉरंटमध्ये खायला आलो. तर खूप मजा मस्ती वगैरे झाली आमची.
आमचा आवाज पण बसलाय सगळ्यांचा. हे बघाल तर अर्धे मेंबर आमच्या घरी गेले, त्यांनी बाईक वगैरे कार वगैरे आणलेली. तर मग अं, चला आता थोडासा नाश्ता करून इथून मग डायरेक्ट ट्रेन पकडून ठाणे.
अरे.
सो चला आपण आता थोडं लस्सी पिऊया. लस्सी पिऊन मग सगळ्यांनी डायरेक्ट चलो, बाय गाईस.
चला या भाई, चलो.